खूप दिवसानंतर सूर्याचं दर्शन नव्हतं, कारण पाऊस चालू होता. आणि मग श्वेता नावाची मुलगी घराबाहेर पडली, नाश्त्याचं सामान आणण्यासाठी चालू लागली. चालताना तिला एका झाडाखाली सोनेरी कलरचा बेडूक दिसला आणि तिला नवल वाटलं. साहजिकच आहे, कुणालाही त्या ठिकाणी नवल वाटेल. तरी ती चालत राहिली, पण तो बेडूक तिच्यासोबत चालू लागला. चालता चालता तिच्याशी बोलू पण लागला. तो तिला म्हटला, तू जर मला उचलून घेशील तर मी एक सुंदरशा राजकुमारामध्ये माझं परिवर्तन होईल आणि ज्यावेळेस माझ्या राजकुमारामध्ये परिवर्तन झालं तर मी तुझ्या शिक्षणाला, तुझ्या ज्ञानाला मी मदत करेल. मग तिने त्याला उचलून आपल्या बॅगमध्ये ठेवलं आणि चालू लागली. नंतर तो पुन्हा बोलू लागला, तू जर मला हातात घेशील आणि माझ्या मानेखाली खाजवशील तर मी माझं रूपांतर सुंदरशा राजकुमारामध्ये होईल आणि मी तुला शिक्षणामध्ये मदत करेल. पण त्या ठिकाणी तिने कोणतंच उत्तर दिलं नाही आणि ती चालू लागली. असा तो वारंवार म्हणू लागला, पण शेवटी ती न राहून ती बोलली, मी विद्यार्थिनी आहे आणि त्यामुळे मला तुझ्यासारख्या राजकुमाराची माझ्या शिक्षणासाठी, माझ्या ज्ञानासाठी मला गरज नाही आहे आणि माझं ज्ञान, माझं शिक्षण मी स्वकर्तृत्वानं मी निर्माण करू शकते, माझं ज्ञान मी स्वकर्तृत्वानं मिळवू शकते, त्यासाठी मी खंबीर आहे. पण तुझ्यासारखा सोनेरी कलरचा बेडूक माझ्यासोबत असायला काही हरकत नाही. आणि एवढं बोलून तिने तो बेडूक पिशवीतच राहू दिला आणि चालू लागली. कोणत्याही ज्ञानाला कुणाचीही गरज नसते. स्वकर्तृत्वाची झालर ही ज्ञानाला आपणच लावायची असते आणि त्यासाठी अतोनात कष्ट घ्यावे लागतात.